चल बाई, हे बॅग जरशी उन्हात ठेवू का? बॅग वास येते बाई ठेवून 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 ठेवून. इले उन्हात ठेवतो जरशी, मग सकाळी भरतो कपडे याच्यात. जराशे यादी यादी ना कपडे भर लागतील ना, आठ पंधरा दिवस मोडतात म्हणतात. मग कपडे गिपडे अमको ढमको सारच ठेवा लागेल ना माय बाई. ओय बाई सांगू सांग ना, म्हणलं मायले सांगतो <laughs> मी पुण्याले चालली, मुंबईले चालली. आणि यादी नाही बसली मा घरातच. नाही ना मायले सांगतो ना, मा मायले लय हरिकीन. <laughs> माय बी पुण्याले चालली ना, <laughs> तिकडून येता येता म्हणतो जी येईल की किसना भाऊले की भाऊ आम्हाला रेल्वेचं तिकीट द्या काढून, आम्ही रेल्वेवरच जातो. <laughs> मस्त रेल्वेत बसून येऊ. सांगतो बाई मायले, <laughs> मनोहरले सांगतो ना मी मा ननदच्या घरी चालली म्हणून, मा देराच्या घरी चालली मुंबईले. साजरे साजरे कपडे घ्या लागतील बाई. आता आता वास्तुले अशा बाईनं घेतलं तीच साडी नेन नाही तर साजरी लागते मग त्याच्या घरी, त्याच्या घरची साडी नाही ना काय घर आहे पण नाही आहे ना, साजरी आहे. आता माय पुण्यात जा लागते तो, कपडे गिपडे साजरे लागते ना माय. आपण काय येडा गबाळ असं वाटते ना माय, येडा गबाळासारखे आले. आई वा आई, काय हो पिंके, चालली का बॅग? <laughs> मी तेच तर म्हणत होती की पॅकिंग करणं पॅकिंग करणं सुरू करणं. आई मला ते तिन्ही लॉंग फ्रॉक घेजो अन लागे अं, मला ते अं, ते ते सगळे सगळे कपडे घेजो नवीन वाले. आता लॉंग फ्रॉक तर ती काय करते, लग्न आहे का कोणाचं? हा साधे साधे फराक घेणं, ते लॉंग फ्रॉक नाही साजरे लागत बाई, लग्न कार्य साजरे लागतात पिंके ते. आई आता म्हणे नाही का मग आपण जेवायला जाऊ हॉटेलात, तर मग मग आत्या संग हॉटेलात जेवायला जा गेलो तर मग त्याचे हॉटेल का आपल्यासारखे असतात काय? टपऱ्या बसा अं, आलू बोंडा खात होती रस्त्यावर खुर्च्या टाकल्या की, तसे थोडी असते, मोठे मोठे हॉटेल असतात आई. मग त्याच्यात आपण शबलं नाही पाहिजे का?
काय चालू आहे रे तुमच्या दोघं मालिकेचं?
<laughs> पॅकिंग.
कायची पॅकिंग हो? मी ना काका आतापासून काय भरून ठेवतो त्याच्यात? हे बाय, जास्त बोज घेऊ नको कायचे काही. दोन दोन जोडी कपडे घ्या फक्त, एक अंगात आणि एक संघ.
हाजी काही बी नका लावू माय. अहं, घेईन ना साजरी साडी गिडी घेईन ना. आता मी म्हणलं तुम्ही तर म्हणसान की चाल तुला शॉपिंगला नेतो, हा पुण्याला नेऊन राहिलो, मुंबईला नेऊन राहिलो, तो इकडे साजरे कपडे घेऊन देसान, काही मला पर्स घेऊन देसान, हा काही माझं एखादं सामान जरासं. आता घरी राहतो मी गबाळ्यासारखी का तर ती मुंबईत तशीच राहू का? शोभली पाहिजे ना मी तुम्हाला. तुम्ही काही साजरा ड्रेस गिरेस घ्या जरसा, तुमचा ड्रेस लय खराब झाला ना.
अरे का डोकसं फिरलं काय? काही बब करत पंधरा दिवस गाडी बंद राहणार आहे, तोच तो झटका आपल्याला सहन झाला पाहिजे. सोपा आहे का? हा आठशे नऊशे रुपये रोज येऊन राहिला ना, किती म्हणलं चारशे रुपये खर्च तरी चारशे रुपये मागे उडून राहिले ना. पंधरा दिवसाचे पाय ना किती रुपये जातात आपले. आणि त्याच्यात अजून म्हणतं मला कपडे घेऊन द्या. कायले कपडे घ्यायला लागतात? जे आहे ते घाला. तर ते का कोणाचं लग्न आहे काय? कोणा लोकांच्या घरी चाललो का आपण? हा आपल्याच भावाच्या घरी चाललो का? का त्यानं का आपल्याला पाहिलं नाही का? तर दोन काय आपल्याला दाखवा लागतं, जसं आहे तसं आहे बा आमचं साधन ब. हा मी ना माणसानं हमेशा सदा निभी राहिलं पाहिजे. काय ते दोन दिवसासाठी त्या लोकांसारखं करून पाहा, आपली आणि त्या लोकांची बराबरी आहे काय? हा काय बी पिंकीले नांदी लागतो तू बी, ते काय पोरगी होय तिले काय कळते. हे बाय आपलं जे आहे ते सदा निभी राहू दे.
आ, हो ते बी बरोबर आहे की नाही? नाही बाई, तू बाबाच्या नांदी नको लागू. आपण का नेहमी नेहमी जाणार आहोत का बाबा? आपण फिरायला चाललो ना, आपण का नेहमी जाणार आहे का? आता गेलो न पुढच्या वर्षी डबल जाऊ. हा नाही नाही नाही, तर ती मस्त फोटो काढू. आई घेवाई चांगले चांगले कपडे घेवाई, त्याला सगळे सगळे नवीन नवीन साड्या घेवाई तू. नाही पिंकी, त्या बाबाचं बरोबर आहे. नाही नाही नाहीच घेतोय का बरं का, तुला थोडी घेईन, पण जास्त काही साजरं नाही लागत बाई. हा आणि कसं आणि जे आहे ते आहे बाई. आता आत्या नाही आपल्याला पाहायला आणि काका नाही पाहायला. हा आणि बाकीच्या लोकांचं आपलं काय घेणं आलं. हा नाही तो आले घे सगळे साजरे ड्रेस, मला हाय ते हाय बरोबर आहे. लय मोठं वजं घेतलं तो आहे ना वा. अं, तर वजाचं मग तिकू येत आहे ना, आपण म्हणून राहिलो रेल्वेने येऊ तर मग बाबाच्या भोवती लय वजं होईल ना बाई.
हा मग तेच तर म्हणतो, तुम्ही लोक म्हणून राहिले ते कोणता रेल्वे नाही येऊ रेल्वे नाही येऊ, नाही तर किसना घरपोच आणून देते.
हा बा पिंकी, येतं का नाही तर माझ्या काकाच्या गाडीत सुचणार नाही का हो तुम्हाला एवढं समजायचं ना. बाईले फोन लावा लागत होता व बाईचं का आहे काही नाही तर बाईले म्हण लागत होतं जास्त काही बॅग घेऊ नको, एकच घे. हा हा आता किती घ्या आई, तू माही स्पेशल घे, मी मला मारी माली शाळेचीच घेतो, मी त्याच्यात घेतो माझे कपडे, तुम्ही काही करा तिकडे. मी नाही, मला मला आई ते माई नाही चप्पलची जोड तो घेतो, मी जुना नाही घेणार. अन बाबा आपण तिकडून येताना रेल्वेनंच उघड्या. बाबा आईले रेल्वेत बसायचं आहे ना, बसवा ना आईले रेल्वेत. आई का तुम्हाला विमानात बसा म्हणते का? हा मग ती बसली नाही कधी तर तिला बसवा ना, आणा ना तिला रेल्वेनं तिकडून येताना. काय होऊन राहिलं बाबा?
अरे मग येऊ ना बाई, तिकडे आता आता रेल्वे नाही येऊ, मग आपल्याला रेल्वे चढणं उतरणं, आबाजीचा हात पकडा लागेल बाई. हा अं, एक तो मामा म, आत्याच्या घरचे मामा ते थकेलच आहेत बाई, डेली बी रेल्वेत बसताना हात पकडणं हे ते. हा तर मग थैल्या घेऊ मी का या लोकांचे हात पकडू का तुलेच बसू कसं? आ, आत्याला सुचणार नाही. हा अं, तुले मग ब- बसता येणार नाही बाई, आबाजीला हात पकडून बसवता येईल का तुले? रेल्वेचं कसं राहते? हा
अव ते रिझर्वेशन करेल असलं म्हणलं, शांताबाईला विचारलं म्या तर त्या म्हणत रिझर्वेशन करेल असलं की काही एवढं हे नाही होत, अन बसायचे बसेलो काय, एकदा बसलं की बसलं मग. अ ते आपल्या अकोल्यात आल्यावर उतरलं तर मग अं, कोण ना कोणी सापडते आपल्या इकडचे, कोणी बी हात पकडते, हात पकडा बा एवढा मामाजीचा म्हणलं तर.
पाहिजे नाही तर रेल्वे स्टेशनवर आल्यावर तू म्हणजे आपलेच लोक आहे समजे देशन कोणाचं थैली घ्या भाऊ एवढी थैली मी उतरतो खाली घेऊन पहिन तो. समाज एवढा सोपा नाही राहिला, नाही तर तू बसशील भाऊ घ्या एवढी थैली हा मी उतरतो मग सासऱ्याचा हात पकडतो थांब जा भाऊ ती तो लंपास होईन थैली घेऊन.
अं, तो बाई नाही मा अं, नाही नाही मी काका येऊ का येडी दिसतो का तुम्हाला? आता कोणी बी आपला माणूस असला तर आता जर सकत का काय लोक खायचे काय नाही चोरच आहेत का? चुई मुंग्या लागल्या का एवढ्या मुंगलाई लागली का तुम्ही बी निरा विश्वासावर दुनिया काय आहे म्हणलं, आपल्यासारखे लय लोक दुनियेत आहेत. काय सारे का निरा चोर चुट्टी जात का? कोणी बी म्हणते म्हातारा माणूस आहे, पकडते कोणी बी हात.
हम्म चल द्या बरं आहे. बरं फक्त एवढं लक्षात ठेवा की जास्त वजन घेऊ नका. वजन असलं तर मी रेल्वेनं आणणार नाही रे बुवा, आता सांगतो सरळ कृष्णाच्या गाडीतच तुम्हाला घरी यायला लागेल.
हा नाही नाही, वजन आहे वजन आहे, एकच थैली करते आई आणि एक मला पाटील आहे, एक मा हातात.
काले हो पिंकी, राहू दे ना नाही तर. आई घे ना व, काही नाही होत ना, मी मला बॅग घेतो. हा माझी बॅग तर माझ्या बॅग पाटीलच राहते. हा त्याच्यात मला किती सारे कपडे राहतात, मी एक बॅग मी हातात घेऊ शकतो. हा आता बी घेते ना आई बॅग, फक्त मामाचंच आहे, मामाला नाही सुचणार, मामाला बाजीले. बाबा बी घेतात, बाबाच्या दोन्ही कोण दोन देऊन देऊ बॅगा एक डोक्यावर, टेन्शन नाही. तू काय घेत नाहीस काय? आणि काय का रेल्वेत का आपल्याला का उड्या मारून चढावं लागते का? थांबतेस ना ते. काऊन एवढं भेटा बाई तुम्ही? लोक तर रोजचा प्रवास करतात रेल्वेनं, तू ती एकदा बसली एवढी भिवून राहिली. बाबाही तशी आहेत. अहो माय बाई, आयुष्यात काही पाहिली नाही गो, त्याचं हे वाटते. आता रोजचा करतात माय, त्याला सवया असतात, अं, शिकेल सवय लोक असतात बाई, वापरेल असतात, फरक पडते. आम्ही तर माय गाव सोडून अं, पाहिलं नाही काही, अं, कुठे काही गेलो नाही, काय सुचते माय व. तर बाबाला एवढं सुचणार नाही. काकाचं काम न्यारा आहे बाई, बाबाचं काम न्यारा आहे, आपण समजून घ्या आपल्या माणसाईले. हा कायले जास्त ओझं करून त्याच्या जीवाले घर लावतं, जाऊ दे मग ल कमी घेऊ, नाही तर मग पाहू तिकडे येत आता काकालेच म्हणून आम्हाला नेऊन द्या बाबा, काही रेल्वे गेल्वे जात नाही आम्ही. हट, काही कामाची गोष्ट नाही, असं थोडी असते आम्ही पाहिलं नाही आम्ही पाहिलं नाही. मग जीवनात कोणतीही गोष्ट पहिल्यांदा तर पास लागेल ना. का सगळे ना काय काय जन्माच्या आधीच पाहिलेलं आहे का? आई सगळेजण पहिल्यांदाच शिकत असतात कोणतीही गोष्ट. काय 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 ते काय रेल्वेत जन्माला आले का लोक? त्याला रेल्वे जन्म असते, एरोप्लेन मध्ये आले जन्माले, मग त्याला एरोप्लेन समजते. अहो ते लोक जातात, करतात, वापरतात म्हणून ते समजते. प्रत्येक जण पहिल्यांदा जात असते, प्रत्येक जणाला पहिल्यांदा समजत नसते. मग त्यात कोणता अडाणीपणा आला?
उफ, थकली बाई. हा, चला थोडा वेळ अंग टाकते, मग घर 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 झाडणं, चहा पाणी संध्याकाळचं. आता थोडा वेळ अंगच टाकते. अरे बापरे. रश्मी, हा, ए रश्मी. हा ताई, अ, या ना, या, उघडाच आहे, लोटलेलाच आहे दरवाजा, या ना. <laughs> का ग, थकली का? हा नाही नाही <laughs> थकली वगैरे नाही, तसंच बसली होती. मला वाटलं तुम्ही अंगच टाकलं का? तुम्ही तिकडे गेला रूम मध्ये, मला वाटलं तुम्ही झोपताच का? नाही ग, टाकलं होतं अंग मम्मी जवळ, पण काही झोप नाही लागली. <laughs> मम्मी झोपली, म्हटलं तू जागी आहे का, आली पाहायला. नाही झोपली नव्हती. <laughs> या ना. हो वहिनी झोपली, मोहिनी वहिनी, पोरही झोपले थोडे. एक उठेलाय करू राहिला कुचकुच कुचकुच पाळण्यातल्या पाळण्यात. <laughs> आनंद उठेलाय, खुशीन त्याची आई मस्त झोपेलाय. म्हटलं जाऊ द्या, झोपू द्या. <laughs> हो आनंदाची झोप खूप कमी आहे, लवकर उठते. खुशी मस्त झोपते. आंघोळ केल्यावरही आनंद पाय एक अर्धा एक घंटा झोपत अशी नो. ते झोके ठे द्यात लागते त्याले. मग ते आईनं काय केलं, तो पाळणा बांधला ना दोरीचा, आणि त्याला गोदडीनं ते अं, हे करतात, मग त्यात तो व्यवस्थित झोपते तरी. आणि या विकतच्या पाळण्यात बातच उठते, बातच उठते. <laughs> खुशी झोपते, खुशी कुठे झोपते. <laughs> हा, एखाद्या लेकराची झोप उखळच राहते, लवकर झोपत नाहीत, म्हणजे जास्त झोपत नाही. माझी छबी अशीच आहे, लवकर झोप म्हणजे अशी आत्ताच झोपेन बातच उठे. तुझीच आहे मग अजूनही हरपोय थय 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 आहे अजूनही शांत बसतच नाही. माझा सार्थक समजदार आहे. <laughs> नाही तशी खरंच सार्थक तशी समजदार आहेत. आता छबी लहान आहे ना ताई, या ना बसन ना. नाही बसत नाही तू म्हणस ना इकडे कोई बाल्कनीत काय अं, हे केलं, मेकओव्हर केला, काय केलं, झाडं वगैरे आणलं म्हणस ना, म्हणते चला हे पाहून या. <laughs> छान ठेवते का रश्मी तू घर, मस्त ठेवते स्वच्छ. <laughs> हो का? आता ताईले काय सांगावं, ताई याच्या पहिले सगळी साफसफाई केली म्हणून वरवर. <laughs> हे पा मी काय म्हणते रश्मी, एखादी बाई लावून दे तू. कसं आता किती म्हटलं तरी तू आहे, आई आहे मोहिनीची, पण अं, मम्मी किती म्हटलं तरी दोन दोन लेकरं आहेत. हा अं, मोहिनीला आता शिजर झाल्याच्या ना तिला तीन महिने काही करता येत नाही, आराम करा लागते. दोन दोन लेकरं झाले एक तर. हा आणि तुझ्याच भोवती येते मग सगळं. एवढं मोठं घर अं, स्वच्छ ठेवणं तोंडाची गोष्ट नाही. इकडचा एरिया साफ केला की तिकडे धूळ होते आणि तिकडचा केला की इकडे धूळ होते. आणि तसे उन्हाळ्याचा जास्त धूळ येते. तर एखादी साफसफाईसाठी बाई लावून दे. हा अं, म्हणजे कसं ते अं, तिला म्हणा तू एवढंच करत जाय, अं, भांडे बिंडे घासायला लावून दे, कोणी एक लागे याला लावून दे. अं, कपड्याचं तुम्ही मशीन मध्ये धुताना नाही तरी. हा? <laughs> अं, हो पण बाईचा विचारच नाही केला कधी. असं वाटलं आपण एवढ्या तीन तीन बाया घरात आहो. आणि काय अजून बाई सांगाव का मला? अगं नाही ग, मग तीन तीन बाया असल्या तरी मग आता घर पाहिलं तुमचं तीन मजली, हा दोन दोन लेकरं ताणे घरात, बाळान तीन बाई घरात, माणसं पाहिले थय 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 वेळेवरच पाहिजे सगळं. अं, मग जर तसं असतेच ना मग आता घर छोटंसं असतं तर साफ होते. आता तीस तीन मजले साफ करतो म्हटलं म्हणजे रश्मी समजते ना कोणाला. आता जरी तुम्ही वरचा अं, वापरत नाही गेस्ट रूम वगैरे, पण तरी ते थोडीशी स्वच्छता ठेवाच लागते ना. आता आम्ही आलो तर तुला वाटलं असेल ना की याची खोली बेज अं, हे करू दे किंवा बेडशीट बदलू दे किंवा काही. हा तिची एक बाई असली हाताशी तर तुला आधार होते तेवढा. तसंही आजकाल ठेवतात रश्मी बायाक, आणि तुम्ही जर एवढं मोठं आहे सगळं <laughs> आणि म्हणून म्हटलं एखादी बाई ठेवून दे. मग कसं अं, थोडं मोहि- वहिनीचे लेकरं जरा मोठे झाले हे झाले तर मग पाहता येते. अरे बापरे, हे माई ननदच होय ना जी मुले म्हणे की ऐदी ऐद्या भोकाची का बशीर राहतो आयतो खातो, मा बाबाची इस्टेट हडपली, एवढं सारं बोले मले. आज मले म्हणते की एक बाई लाव का मले. बापरे, माय स्वच्छतेची तारीफ केली, मा घर स्वच्छ आहे म्हणते. आता आल्या परत गिदाडे आहेत, आयतं भेटलं त्याची किंमत नाही, वस्तू व्यवस्थित ठेवता येत नाही, दिवसभर पसरतात, साफसफाई करायला लाजा वाटतात, ह्याच ताई बोलत ना. आता ह्या ताई म्हणतात किती करशील तू, दिवस पालटतात. पण खरंच बापा दिवस पालटतात रे बा. काय म्हटलं रश्मी? हा अ, अ, हो ना, अ, तोच विचार करत होते मी. <laughs> पण ते अ, ताई आता खरंच एखादी लावून देईल उन्हाळ्या उन्हाळ्याची का होईना, पण एखादी बाई लावून देईन. हा हो तेच म्हटलं, अगं थोडासा टाइम स्वतःला भेटला पाहिजे, आराम होते, तो- थोडंसं दुपारी बसणं होते, काही अंग टाकणं होते, नाही तर नुसतं चालत चालूच राहिला का तशी तुला तर. आता मोहिनीची आई म्हण का मम्मी म्हण, त्यात त्या मोहिनीचं कर्यातच जाते आणि एक बाई वरचं कर्यात जाते. स्वयंपाक करणं किती थोडं घरातले कामं राहतात काय. उन्हाळ्याचं वाळवणाचं काय केलं हो मग? हा <laughs> ते आईनं केल्या वड्या गिड्या केल्या, चिकाच्या कुरड्या केल्या. अं, आईला हुशार आहे, भातच करते. तसं मम्मी म्हणत मम्मी म्हणत काही नका करू म्हणत, आपण यावर्षी करून घेऊ म्हणत सगळं. अं, पण आई म्हणे नाही करतो म्हणे. मग आईनं केलं, पापड राहिले तरी ताई आमचे. आता आईला म्हटलं पापड आणि शेवड्या दोन्ही करून घेतो मी, ते नको करत बसू, कारण किचकट काम आहे ना ते. हो तेच तर म्हटलं राहू द्या कशालाच ते, त्याचाही फालतू त्याचाच का वय आहे का आता करत बसायचं. हा अं, ते म्हणा राहू द्या म्हणा, भेटते ना सगळं विकत आणि आहे ना तुमच्या नशिबानं तर घ्या. नाही मी नाही म्हणत दरवर्षीच तुम्ही घ्या आणि वैदीपणा करा आणि घरी काही करू नका असं नाही म्हणत मी. करायचं कसं असते रश्मी, पहिले मी अशीच करायची <laughs> आळशीपणा, हे विकतचं ते विकतचं, पण एवढं काही पुरत नसते विकतचं. जेवढं आपण घरी करतो की नाही ते धमधम होते, शिल्लक होते आणि अं, म्हणजे अं, असं चांगलं चांगलं बनते उलट. पण कसं आहे आता तुझ्या घरी एवढं मोठं घर आहे, ते बाळंतीन बाई घरात हे ते तर येणारे जाणारे चालूच राहतात ना. तर म्हटलं मग एखाद्या वर्षी करून नाही घेतलं ते काय घर आहे. मी पण शेवड्या वगैरे घरून करूनच घेते बरं, खरं सांगते. पापड या वर्षी म्हटलं मी करूनच घेते, कारण माझे राहिले करायचे. माझ्या सासूबाई म्हणत, म्हटलं नाही राहू द्या, मी चालली तिकडे, तुम्ही काय करत बसता, त्याच्यापेक्षा मी लाटूनच घेईन म्हटलं. आमच्या इकडे अं, पंचा प- हे आपले पंचेचाळीस रुपये किलो न देतात. अशी घरगुती बाई घेते देते. एक तर मोठी मशीन आहे ते तर लय घेते, पंचावन्न घेते का किती घेते काय माहित बाई. तिच्याकडे एकदा नेलं होतं मी, डबल नेलंच नाही. हो का? हां, आणि ते मला नाही माहिती किती घेतात. तर आमच्या मम्मी आणतात करून. अं, याच्यासोबत जातात त्यांना कोणासोबत जातात गाडीत. एकदा अं, हे केलं की मम्मी म्हणत मी घेऊन येईन करून, काही माहित नाही मला काय केलं भेटते आणि काय नाही. तर या ना ते बसा ना ताई, उभ्या का तुम्ही. अगं नाही, मी हे पाहू दे ना तुझी बाल्कनी कशी केली बापा. हे झाडाची बरी बाई, तुम्हाला दोघीली आवड आहे. मोहिनी बहिणीच्या रूम मध्ये किती झाड आहेत आणि तुझ्या रूम मध्ये ठेवलं काय छान दिसते, पण मस्त दिसते झाडं. मला पण वाटते का, पण आमची रूम खूप छोटी आहे. रश्मी तू ये ना ग माझ्या घरी, म्हणजे मग तुला तुला समजते दिसते. किती दिवसाची म्हणून राहिली का तुला ये म्हणून माझ्या घरी? आ आता ननाच्या घरी जात नसतं का? नवीन नवीन लग्न झालं झाल्या बोलवायचं असतं, तेव्हा नाही माझं बोलवणं झालं, तर आता मी तुला म्हणून राहिली, आता ते ये. आ? <laughs> ननदचं घर पाहते की नाही पाहत? हा <laughs> नाही ताई येते ना. <laughs> अं, म्हणजे पाहायचं तर मला आहेच, म्हणजे यायचंच आहे, पण खरं ना आता जाणंच नाही झालं कुठं. तुम्हाला तर माहित आहे मोहिनी ताईच्या कुठंच नाही गेली मी. दिवाळीत तर आईच्या घरी तर नाही गेली बा, फक्त दोन दिवसासाठी गेली. फक्त आज आली ना उद्या चालली, आज गेली ना उद्या आली समजा असंच. <laughs> येईन ना एखाद दिवशी नक्की येईल. आता मी घरी गेली की नाही तुला स्पेशल फोन करते, तशी काही येत नाही तू, त्याला सांगते घेऊन ये म्हणून. <laughs> आमचं घर छोटंसं आहे बाई, असं काही तुमच्यासारखा बंगला नाही. अरे ताई घराचं काय आहे, छोटं असं किंवा मोठं, माणसाची मन मोठे पाहिजे. घराचं काय आहे, त्यात या चार भिंती असतात, <laughs> त्याला त्याला थोडी आहे, त्याचा त्याच्यात राहणाऱ्या लोकांची मन कशी आहे ते महत्वाचं असते. तुमचं घर छानच असेल, तुम्ही एवढ्या छान स्वभावाचे आहे तर. <laughs> उफ, मला बेहोश लागते बाई. याच्यासोबत एखादा दोन शब्द आपण इकडे तिकडे शिल्लक बोलला ना हे धरूनच बसतात. पण यावेळेस सुनंदा ते लय चांगल्या राहून राहिले माझ्या संग. मला म्हणतात बाई लाव का मला त्यातून नाही तो मला घरी ये म्हणतात. आता माझ्या लग्नाला जवळजवळ बारा महिने होत आले ना, असं लोक नाही म्हटलं ना आता लगे माझ्या घरी ये म्हणतात. माझ्या ननदनं बोलावलं मले, मी जाईन माझ्या ननदच्या घरी मग. <laughs>